ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खंडणीसह अॅट्रॉसिटीची भीती घालून एकास मारहाण, सांगली शहर पोलिसात तिघांविरुद्ध गुन्हा. सांगली शहरातील एकास 5 लाखाची खंडणी न दिल्यास त्याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन त्यास मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना माधवनगर येथील सोमवार पेठ येथील मोकळ्या प्लॉट परिसरात घडली. पोलिसांनी संशयित हर्षल ललित कुमार बेदमुथा, सरनोबत खान, दोघेही राहणार सोमवार पेठ, माधवनगर पूर्व बाजू, सिद्धेश्वर मंदिरासमोर, ड्रीम योगा अपार्टमेंट, सांगली आणि अशोक कसबे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.